buldhana जिल्ह्यातील धाड गावात शनिवारी 30 नोव्हेंबर रोजी रात्री हजरत टिपू सुलतान यांच्या मिरवणुकीत फटाक्यावरून झालेल्या वादानं दोन गटांमध्ये हाणामारीचं रूप घेतलं. या घटनेत दगडफेक आणि वाहनांची जाळपोळ झाल्यानं गावात दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली. मिळालेल्या माहितीनुसार मिरवणुकीत फटाके फोडण्यावरून सुरू झालेला वाद हातघाईपर्यंत पोहोचला. दोन्ही गटांकडून जोरदार दगडफेक करण्यात आली. यावेळी 10 वाहनांना, ज्यामध्ये दुचाकी आणि रिक्षांचा समावेश आहे, आगीच्या भक्ष्यस्थानी टाकण्यात आलं. या घटनेत 5 जण जखमी झालेत. एका व्यक्तीची प्रकृती गंभीर असल्याचं समजतंय. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांच्या नेतृत्वाखाली दंगल नियंत्रण पथकानं परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. गावात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. सार्वजनिक मालमत्तेचं मोठं नुकसान झाल्यानं गावात तणावपूर्ण वातावरण आहे. अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाही, परंतु अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.